विनयजी, त्याच्याकरता थोडं धावावं लागेल, कारण आमचे दोन प्रकल्प फायनल स्टेजला गेले आहेत. अतिशय अग्रणी संस्था म्हणून वारणाकडे पाहिलं जातं. मी विनयजींचं मनापासून आभार मानेन की त्यांनी एक चॅलेंज घेतला आहे की सगळ्यात पहिल्यांदा हा होईल. विनयजी, त्याच्याकरता थोडं धावावं लागेल, कारण आमचे दोन प्रकल्प फायनल स्टेजला गेले आहेत. पण तरी देखील मला विश्वास आहे, कारण ज्या प्रकारे वारणा समूहाने सहकाराच्या क्षेत्रामध्ये मोठं परिवर्तन केलं, दूध असेल, दुग्धजन्य पदार्थ असतील, साखर असेल, साखरेचे उपपदार्थ असतील, अशा सगळ्या क्षेत्रांमध्ये अतिशय अग्रणी संस्था म्हणून वारणाकडे पाहिलं जातं. आणि एक ज्याला आपण लिगसी म्हणतो, अशी एक मोठी लिगसी या ठिकाणी तात्यासाहेब कोरेंच्या माध्यमातून सुरू झाली आणि आज तुम्ही आणि तुमची सगळी टीम ही अत्यंत चांगल्या प्रकारे ती लिगसी केवळ पुढे नेण्याचं नाही तर ती वृद्धिंगत करण्याचं काम करताय. त्यामुळे निश्चितपणे देशातला हा देखील एक पहिला अभिमानाचा तुरा हा वारण्याच्याच माथी राहील हा विश्वास मी व्यक्त करतो आणि निश्चित.